vasai आणि नायगाव रेल्वे स्थानकाच्या दरम्यान लोकल ट्रेनच्या अपघातात तीन रेल्वे कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना काल रात्री आठ वाजून पन्नास मिनिटांनी घडली आहे. रेल्वे ट्रॅक फेल्युअरचे काम हे तीन कर्मचारी करत होते आणि त्यावेळी ही दुर्दैवी घटना घडली. चीफ सिग्नल इन्स्पेक्टर वासुमित्रा वयवर्षे छप्पन्न, टेक्निशियन सोमनाथ उत्तम वयवर्षे छत्तीस, असिस्टंट सचिन वानखेडे वयवर्षे पस्तीस असे मयत रेल्वे कर्मचाऱ्यांची नावे आहेत. हे तिघेही vasai रेल्वे स्थानकाहून अर्धा किलोमीटर दूर पन्नास ऑब्लिक एक नायगाव vasai रेल्वे स्थानकादरम्यान ट्रॅक चेंज करण्याची पॉईंट मशीन फेल झाली असल्याने ती चेक करत होते. त्याच दरम्यान virar हून चर्चगेटला जाणारी रात्री आठ वाजून पन्नास मिनिटांची लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक दोनहून चर्चगेटच्या दिशेने जात असताना हे तिघेही कर्मचारी रेल्वे खाली आले. यामध्ये तिघांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. रेल्वे अपघातात एकाच वेळी तीन कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यानं vasai विभागातील सर्व रेल्वे कर्मचारी आणि नातेवाईकांवर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. सध्या तिघांचेही मृतदेह शवविच्छेदन करण्यात आले असून यातील सोमनाथ उत्तम यांचा मृतदेह सोलापूरला त्यांच्या गावी नेण्यात आला. सचिन वानखेडे यांचा मृतदेह नागपूरला नेण्यात आला असून तर वासुमित्रा यांचा मृतदेह vasai या ठिकाणी नेण्यात आला आहे. हा अपघात कसा झाला, यात निष्काळजीपणा कोणाचा, याबाबत आता रेल्वे प्रशासन चौकशी करत असल्याचं सांगण्यात येत आहे.